Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi two point zero channel. मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण जे उन्हाळी मराठी व्याकरणाची सिरीज सुरू केली आहे फास्ट ट्रॅकमध्ये, त्यामध्ये आपण जे बेसिक कन्सेप्ट बघितले होत्या मराठी वर्णमाला आणि त्याची पूर्वकल्पना की ही वर्णमाला नेमकी कशामुळे तयार झालेली आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय आहे नेमकं, ते आपण आपल्या मराठी व्याकरणाच्या नंबर एक व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आज आपण जो ध्वनी आहे, आपण जो आवाज बघितला, ध्वनी आहे, तो ध्वनी कसा आहे? तो ध्वनी अमूर्त स्वरूपामध्ये आहे. अमूर्त स्वरूपामध्ये आहे म्हणजे काय? तो दिसत नाही, डोळ्यांना दिसत नाही. पण हा जो ध्वनी आहे तो आपण कानाने ऐकतो आणि हा जो ध्वनी आहे तो काय होत असतो? कानाने ऐकतो, तो दिसत नाही, अमूर्त स्वरूप आहे तो, त्यामुळे ते काय होत असतं? क्षर होत असतं. हा ध्वनी क्षर होत असतो, संपत असतो. क्षर म्हणजे काय? नष्ट होणे. हा ध्वनी, हा आवाज हा नष्ट होत असतो. ओके, मग हा ध्वनी जेव्हा नष्ट होतो, क्षर होतो, तर गरज कशाची निर्माण झाली? तर वर्णाची गरज निर्माण झाली. मग ओके, तर या टॉपिकवर कशा पद्धतीनं प्रश्न विचारण्यात येतो हे आता आपण बघू. प्रश्न बघा, मानवी मुखयंत्रणेतून निर्माण झालेले ध्वनिचिन्हांना काय म्हणतात? किंवा प्रश्न असाही विचारला जाईल की तोंडावाटे निघणाऱ्या आवाजाला किंवा ध्वनीला काय म्हणतात? तर ऑप्शनमध्ये ऑप्शन असे तयार होतील, ऑप्शन ए ध्वनिचिन्ह, ऑप्शन बी लिपिचिन्ह, ऑप्शन सी वर्ण की ऑप्शन डी वरील सर्व. तर लक्षात घ्या, यामध्ये जे ऑप्शन ए बी सी हे तीनही याचे ऑप्शन बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन डी is correct, वरील सर्व पर्याय ह्याचे बरोबर आहेत. कारण जे आवाजाला, ध्वनीला जे चिन्ह दिले त्याला आपण काय म्हणलं? ध्वनिचिन्हांना मानवी मुखयंत्रणेतून निर्माण झालेल्या ध्वनिचिन्हांना काय म्हणतात? ध्वनिचिन्ह असे म्हणतात. ओके, इथं तर यामध्येच उत्तर आहे. तसेच लिपिचिन्हही म्हणतात, म्हणजे जे आपण लिपी तयार केलेली आहे ती लिपी आवाजाला दिलेली आहे आणि ती लिपी कशाचं प्रतिनिधित्व करते? आपल्या ध्वनीचं प्रतिनिधित्व करते, म्हणून लिपिचिन्ह हे ऑप्शनसुद्धा बरोबर आहे. इवन ऑप्शन सी वर्ण हे सुद्धा बरोबर आहे. वर्णालाच काय म्हणतात आप वर्णालाच काय म्हणतो आपण? अक्षर असे म्हणतो आणि अक्षरांना ध्वनिचिन्हे म्हणतात. आणि माहिती आहे की जे अक्षरे आहेत ते अक्षरे कशाचं प्रतिनिधित्व करतात? ध्वनिचिन्हांचं प्रतिनिधित्व करतात. म्हणून या ठिकाणी या दोनही प्रश्नांना कसंही फिरून विचारलं तरी याचे ऑप्शन हे ब हे ध्वनिचिन्ह, लिपिचिन्ह आणि वर्ण अशा पद्धतीनं येणार. ओके, तर I hope तुम्हाला कळालं की या पॉईंटवरून, या व या बेसिक पॉईंट्सवरून कशा पद्धतीनं बेसिक प्रश्न विचारण्यात येतात आणि आपल्याला गोंधळात टाकण्यात येतं. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे. यामध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. काही पद्धतीनं प्रश्न विचारण्यात येईल, जसं की मुखावाटे निघणाऱ्या असंख्य ध्वनींना काय म्हणतात? तर यामध्ये याचे जे ऑप्शन आहेत हे सर्व बरोबर आहेत. जसं की मुखावाटे निघणारे जे असंख्य ध्वनी आहेत त्याला मूलध्वनी म्हणतात, लिपिचिन्ह म्हणतात, वर्ण म्हणतात, अक्षर म्हणतात आणि ध्वनिचिन्ह म्हणतात. आपला जो आवाज आहे, जो ध्वनी आहे, तो ध्वनी कशाचं प्रतिनिधित्व करतो? मूलध्वनींचं प्रतिनिधित्व करतो, लिपिचिन्हांचं प्रतिनिधित्व करतो, जे अक्षरं आहेत त्या अक्षरांचं प्रतिनिधित्व करतो, जे वर्ण आहेत त्यांचंही प्रतिनिधित्व करतो आणि जे ध्वनी आहेत त्यांना जी चिन्ह दिलेली आहेत त्यांचं ते प्रतिनिधित्व करणारा हा आपला आवाज, हा ध्वनी असतो. ओके, तसेच अशाही पद्धतीने विचारलं जाईल की ध्वनी चिन्ह कशाला म्हणतात आणि ऑप्शनमध्ये ऑप्शन ए शब्द, ऑप्शन बी वाक्य, ऑप्शन सी वर्ण, ऑप्शन डी अक्षर अशा पद्धतीने ऑप्शन दिले जातील. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, आपल्याला शब्द म्हणजे काय ही कस शब्द म्हणजे काय ही संकल्पना माहीत आहे, वाक्य म्हणजे काय ही संकल्पना माहीत आहे. ओके, शब्द म्हणजे काय तर ठराविक क्रमाने आलेल्या ठराविक क्रमाने आलेला जो अक्षरांचा समूह असतो आणि त्याला जे अर्थपूर्ण समूह असतो म्हणजेच काय, शब्द म्हणजे काय तर ठराविक क्रमाने आलेला जो अक्षरांचा अर्थपूर्ण समूह आहे त्याला शब्द म्हणत असतो आपण. आणि वाक्य कशाला म्हणायचं की अशा अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असे म्हणत असतो आपण. ओके, पण जे ध्वनिचिन्ह आहे त्याला काय म्हणायचं आहे तर ते आहे वर्ण आणि अक्षर. ओके, जी आपली वर्णमाला आहे, जे अक्षर आहे ते काय आहेत, ते ध्वनिचिन्हांचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. म्हणून ऑप्शन is C आणि डी हे बरोबर आहेत. ओके, नेक्स्ट आहे जसं की विचारलं जाईल की लिपिचिन्ह म्हणजे काय आणि याचे जे ऑप्शन दिलेले आहेत ते अशा पद्धतीने लिपिचिन्ह म्हणजे भाषा, ऑप्शन ए भाषा, ऑप्शन बी शब्द, ऑप्शन सी वाक्य, ऑप्शन डी अक्षर, वर्ण किंवा लिपी असे ऑप्शनमध्ये दिले जाते. तर लक्षात घ्या, आपल्याला भाषा माहिती आहे कशाला म्हणायचं, तसेच भाषा काय असतं, विचार व्यक्त करण्याचं साधन असतं. शब्द काय आहे, अक्षरांचा अर्थपूर्ण समूह हा शब्द असतो. आणि वाक्य काय असतं की असे शब्द आहेत पण ते अर्थपूर्ण समूह आहेत, तर ते असे शब्द अर्थपूर्ण शब्दांचा जो समूह असतो त्याला वाक्य म्हणायचं. पण लिपिचिन्ह काय आहेत, हे अक्षर आहे, वर्ण आहे, लिपी आहे, ध्वनिचिन्ह आहे. ओके, तर अशा पद्धतीनं बेसिक कन्सेप्ट आहेत ह्या, पण ह्या मायक्रो लेवलवर विचारल्या जातात. हे प्रश्न राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये, यू पी एस सीमध्ये, मेन्स परीक्षेमध्ये, इवन पोलीस भरतीमध्ये सुद्धा असे प्रश्न विचारण्यात येतात. ओके, आता काही आपण आपल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेऊयात. ओके, तर पहिलं बघू भाषा काय आहे. जे आपला विचार आहे, ज्या भावना आहेत ते काय आहे, भाषा आहे. आणि ही भाषा काय केली जाते, विचार व्यक्त करण्याचं साधन आहे. भाषा काय आहे, आपले जे विचार आहे, ज्या भावना आहेत ते व्यक्त करण्याचं एक साधन आहे, माध्यम आहे. ओके, मग त्यानंतर एक छोटी कन्सेप्ट येते लिपी. आणि ही जी लिपी आहे त्या त्या लिपीला काय म्हणायचं, तर आवाजाच्या किंवा ध्वनींच्या ज्या सांकेतिक खुणांनी आपण जे लेखन करतो त्याला लिपी असं म्हणतात. ओके, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या सांकेतिक खुणा आहेत, जे की आपण वर्णमालेमध्ये प्रत्येक ध्वनीला आपण एक काय दिलेलं आहे, वर्ण दिलेला आहे, अक्षर दिलेलं आहे. आणि जे आपण त्या प्रत्येक ध्वनीला अक्षराद्वारे, त्या वर्णाद्वारे जेव्हा लेखन करतो ती लेखन काय आहे, लिपी आहे. ओके, I hope तुम्हाला समजतंय. नेक्स्ट आहे देवनागरी. आता लिपीमध्ये आपली जी मराठी आहे किंवा हिंदी आहेत, अशा बेस बऱ्याच पाच ते सहा भाषा आहेत ज्या देवनागरी लिपीमध्ये आहेत. ही देवनागरी काय आहे, तर मराठी भाषेचे लेखन हे मराठी बाळबोध लिपीमध्ये म्हणजेच देवनागरी लिपीमध्ये झालेलं आहे. जे ह्या चिन्हांची ठेवण आहे, लिखाणाची ठेवण आहे, त्याला देवनागरी असे देवनागरी लिपी असे म्हणतात. ओके, त्याच्यानंतर येतं व्याकरण. आता या ठिकाणी बरेच जण असे प्रश्न विचारतात की अगोदर भाषा आली की व्याकरण आलं. तर माझं तर मत असं आहे की अगोदर आपली भाषा आली, त्याच्यानंतर त्यामध्ये शोध सुरू होऊन त्याच्यानंतर व्याकरण आलं. ओके, तर व्याकरणाची पूर्ण कन्सेप्ट पेपरमध्ये परीक्षेमध्ये विचारण्यात येते आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला दिलं जातं की ही कशाची संकल्पना आहे. त्याच्यामध्ये भाषा येईल, देवनागरी येईल, व्याकरण येईल किंवा अक्षर येईल. तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की व्याकरण म्हणजे नेमकं काय आहे. तर तर ओके, तर व्याकरण म्हणजे भाषेचं स्पष्टीकरण करणारं साधन आहे किंवा शास्त्र आहे. कशाचं स्पष्टीकरण करायचं आहे? भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र आहे व्याकरण, किंवा भाषेचं स्पष्टीकरण करणारं साधन आहे व्याकरण. ओके, व्याकरणाचं नेमकं काम काय, तर भाषेचे जे स्वरूप आहे, जी रचना आहे ती आदर्श कशी असावी याचं जे नियमन आहे ते करणारं शास्त्र म्हणजे कोण? व्याकरण आहे. ओके, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी मी फक्त बेसिक कन्सेप्ट घेतलेल्या आहेत आणि त्याला थोडक्यामध्ये त्याच्या व्याख्येच्या स्वरूपामध्ये इथं दिलेलं आहे. पण ही जी देवनागरी आहे याच्या मागेही याची बरेच माहिती आहे, याची डीपली माहिती आहे, ती आपण पुढे बघणार आहोत. इथे फक्त आपण असे त्याच्या बेसिक संकल्पना आहेत त्या आपण क्लिअर करून क्लिअर करून घेत आहोत. ओके, आहे अक्षर. या अक्षराला आपण काय म्हणत असतो याची व्याख्या महत्त्वाची आहे, परीक्षेमध्ये विचारण्यात येते. ओके, आपल्या भाषेतील ज्या आवाजांच्या किंवा ध्वनिमय संकेतांच्या ज्या लेखन खुणा आहेत त्याला आपण अक्षर असे म्हणतो. हे अक्षर काय आहे? नष्ट न होणारं आहे. आपला जो आवाज आहे, आपला जो ध्वनी आहे, आपली जी भाषा आहे त्या भाषेतील जो ध्वनी आहे तो ध्वनी काय आहे, त्या ध्वनीला दिलेले जे सांकेतिक खुणा आहेत, लेखन खुणा आहेत, ते काय आहे? अक्षर आहे. ओके, आणि हे अक्षर कसं आहे? नष्ट न होणारं आहे. अक्षरांना आपण या अगोदर बघितलं काय म्हणतात? ध्वनी चिन्हे पण म्हणतात. ध्वनी म्हणजे जे आवाजाचं प्रतिनिधित्व करतात, जे ध्वनींचं प्रतिनिधित्व करतात अशी चिन्हे ही काय असते? ध्वनी चिन्हे आहेत. आणि हे अक्षर आपले वर्णमालेमध्ये जे प्रत्येक ध्वनीला दिलेलं जे अक्षर आहे, वर्ण आहे, तो प्रत्येक ध्वनी, तो प्रत्येक अक्षर काय आहे? ध्वनी चिन्ह आहे. ओके, आणि आपल्या आवाजातून निघणारा जो प्रत्येक ध्वनी आहे ते अक्षराचं प्रतिनिधित्व करतं.
ओके, गणेश हा एक शब्द आहे. आता या गणेशमध्ये ग, या गणेशमध्ये ग, ने, श हे काय आहे? तीन अक्षरे आहेत. गणेश हा शब्द तीन अक्षरांनी बनलेला आहे. ओके, म्हणजेच हे अक्षरे म्हणजेच काय मग, तर पूर्ण उच्चारले जाणारे वर्ण. ओके, या अक्षरांचा जो सिक्वेन्स आहे, या अक्षरांचा जो क्रम आहे, अर्थपूर्ण क्रम आहे, त्याला जो अर्थ प्राप्त होतो, त्या जो पूर्ण उच्चारला जाणारा वर्ण आहे त्याच्यापासून ते काय बनत आहे? अक्षर बनत आहे. ओके, हे जे अक्षरे आहे ते सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षरे म्हणतात. आणि जे स्वर आहेत आपले सोळा स्वर आणि जी व्यंजने आहेत छत्तीस व्यंजने, ज्याच्यामध्ये की स्वर आहे, स्वरयुक्त व्यंजने आहेत, ते सर्व काय आहेत? अक्षरे आहेत. मग ही जे अ पासून आ पर्यंत, अ पा अ आ पासून क्ष ज्ञ पर्यंत जी आपली वर्णमाला आहे ते सर्व काय आहेत? अक्षर आहेत. ओके, तर नेक्स्ट बघूया शब्द काय आहेत. या अगोदर बघितलं अक्षर, हीच अक्षर काय आहे, जेव्हा ठराविक क्रमाने आलेले जे अक्षर आहेत त्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. ओके, व्याख्या फार महत्त्वाची आहे. कोणाकोणाची? अक्षर, शब्द आणि व्याक वाक्य या तीनही संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत. परीक्षेमध्ये यांच्या व्याख्या जशाच तशा विचारतात. तर शब्द म्हणजे काय? हे जे आपण अक्षरं बघितली जे की ध्वनींचं प्रतिनिधित्व करतात, त्या अक्षरांचा जो क्रम आहे तो ठराविक असणार आहे आणि ते ठराविक क्रमाने आलेली जी अक्षरं आहेत ती अक्षरांचा जो अर्थ, जो अक्षरांचा समूह आहे तो कसा असणार आहे? अर्थपूर्ण असणार आहे. तर गणेश हा सिक्वेन्स जर नसता आणि श ग णे तर ह्या जर क्रम असता तर या क्रमावरून आपल्याला तो गणेश आहे का कोण आहे ही संकल्पना समजली नसती. म्हणजेच या अक्षरांचा क्रमही तितकाच महत्त्वाचा आहे की आपल्याला गणेश हा शब्द, गणेश हे संकल्पना समजायला मदत करते. म्हणून शब्द काय आहेत? ठराविक क्रमाने आलेले जी अक्षरं आहेत त्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. ओके, I hope तुम्हाला समजले. फॉर एक्झाम्पल बघा, उदाहरणामध्ये गणेश लिहित आहे, तर या ठिकाणी गणेश हे अक्षरांचा समूह जो की ठराविक क्रमाने आलेला आहे आणि तो अर्थपूर्ण आहे. त्यामुळे हा जो अक्षरांचा समूह क्रमाने आलेला आहे, अर्थपूर्ण आहे, तर हा काय बनत आहे? एक पूर्ण शब्द बनत आहे. दुसरं आहे की लिहित, तर यामध्ये जे तीन अक्षरं आहेत ते तीनही अक्षरं ठराविक क्रमाने आलेले आहेत आणि त्यांच्या ठराविक क्रमाने येण्याने त्या अक्षरांना अर्थपूर्ण प्राप्त झाला आणि म्हणून या पूर्ण समूहाला काय म्हणलं? शब्द म्हणला. आणि हा काय दुसरा शब्द आहे. ओके, नेक्स्ट आहे आहे, तर यामध्ये जे अक्षर आहे ती ठराविक क्रमाने आली, अर्थपूर्ण आली, म्हणून या समूहाला काय म्हणलं? शब्द म्हणलं. पूर्ण वाक्यामध्ये किती शब्द आहेत मग?
तर या पूर्ण वाक्यामध्ये गणेश लिहित आहे या पूर्ण वाक्यामध्ये तीन शब्द आहेत. त्याच्यामध्ये गणेश हा एक शब्द, लिहित हा एक शब्द आणि आहे हा एक शब्द असे मिळून तीन शब्द बनलेले आहेत. ओके, जी वाक्य आहेत हे वाक्य कशापासून बनतात मग? तर जे अर्थपूर्ण शब्दांचा समूहाला वाक्य असे म्हणतात. मग ही जी हे शब्द आहेत जे की अर-, ठराविक क्रमाने आलेली आहेत, अर्थपूर्ण आहेत, त्या समूहाला काय म्हणलेलं आहे? अशा अर्थपूर्ण शब्दांचा जो समूह आहे त्याला वाक्य असे म्हटलेलं आहे. आणि हे वाक्य कसं असतं तर पूर्ण अर्थाचे बोलणे असते हे. म्हणजे आपण जे बोलतो ते जे पूर्ण अर्थाचे असेल तर त्याला वाक्य असे म्हणतात. ओके, प्रत्येक विचार हा पूर्ण अर्थाचा असला तरच त्यास वाक्य असे म्हणतात. आणि आपला जो विचार आहे तो विचार जर पूर्ण अर्थाचा असेल, जर त्याला अर्थ नसेल, अर्थपूर्ण नसेल तर तो वाक्य ठरत नाही. जर तो प्रत्येक विचार हा जर पूर्ण अर्थाचा असेल तर ते काय ठरत असतं? वाक्य ठरत असतं. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, मी अभ्यास करते आणि मी हा एक शब्द, अभ्यास हा एक शब्द, करते हा एक शब्द. मी अभ्यास करते हा जो शब्दांचा समूह आहे तो क्रमाने पण आहे, ठराविक क्रमाने आहे, अर्थपूर्ण आहे, त्यातून अर्थपूर्ण व्यक्त होत आहे, त्यामुळे ते काय ठरत आहे? ते पूर्ण वाक्य ठरत आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे की कशा पद्धतीनं एका अक्षरापासून शब्द तयार होतो, शब्दापासून वाक्य तयार होत असतं. लक्षात आलं तुमच्या? अक्षर काय असतं? जे आवाज आहे, जो ध्वनी आहे, त्यांच्या सांकेतिक लेखन खुणा असतात, त्याला आपण अक्षर असे म्हणत असतो. हीच अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थपूर्ण प्राप्त होतो. त्या अक्षराच्या समूहाला जेव्हा अर्थपूर्ण प्राप्त होतो ते शब्दामध्ये रूपांतर होतं. आणि ते जर शब्द जर असाच शब्दांचा जो समूह आहे त्याला अर्थपूर्ण प्राप्त झाला तर त्या अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणत असतो आपण? वाक्य असे म्हणत असतो. ओके, या तीनही संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत, परीक्षेमध्ये याच्या संकल्पना विचारण्यात येतात. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे. तरी यामध्ये काही जर डाऊट असेल, समजलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बघा, जे आपण अक्षरं बघितली, त्याच्यानंतर शब्द बघितले आणि शब्दामध्ये वाक्य बघितले. अक्षरांपासून शब्द कसा तयार होतो, शब्दांपासून वाक्य कसं तयार होतं हे बघितलं. पण त्यामध्ये आपल्याला जर मूलध्वनी काढायचा असेल, जर मूलध्वनी काढायचा असेल तर तो कशा पद्धतीनं काढायचा आहे? एका अक्षरामध्ये, एका शब्दामध्ये, एका वाक्यामध्ये जर आपल्याला मूलध्वनी काढायचे असतील तर ते कशा पद्धतीनं काढायचे हे आपण आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये डीपली माहिती घेणारे व्हिडिओज तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये जोड शब्द आहेत, असे जोड शब्दांचे मूलध्वनी कशा पद्धतीने बाहेर काढायचे याची पण संपूर्ण डीपली माहिती देण्यात आलेली आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण मूलध्वनी कशा पद्धतीने एका जोड शब्दातून किंवा साध्या शब्दातून बाहेर काढायचे ते आपल्याला त्याच्यामध्ये शिकायला मिळणार आहे.
ओके, तर आपण यामध्ये बेसिक कन्सेप्ट बघूया की नेमकी मूलध्वनी काय आहे. मूलध्वनी हाच आहे की आपले जे मुखावाटे निघणारे असंख्य ध्वनी आहेत त्यांना मूलध्वनी असे म्हणतात. आपला जो आवाज आहे, जो ध्वनी आहे, जो आपल्या मुखावाटे निघतो त्याला मूलध्वनी असे म्हणतात. तर लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल इथं राम हा शब्द घेतलेला आहे आपण. ओके, या राम शब्दामध्ये रा आणि म हे दोन अक्षरे आहेत. ओके, रा आणि म ही दोन अक्षरे आहेत. त्यामध्येही या रा अक्षरामध्ये काय आहे, तर या राचं पण आपण फोड केली. ओके, तर या रामध्ये काय आहे, हलंत र आहे आणि आ हा स्वर आहे, म्हणजेच र व्यंजनाला आ स्वराने पूर्ण केलेलं आहे. मग या ठिकाणी या व्यंजन प्लस स्वर या कन्सेप्टमधून काय बनत असतं, अक्षर बनत असतं. म्हणजेच रा या ध्वनीमध्ये र प्लस आ हा हे दोन मूलध्वनी आहेत. ओके, नेक्स्ट आहे म. या म अक्षरामध्ये सुद्धा काय आहे, दोन मूलध्वनी आहेत. कशा पद्धतीनं, तर म त्याच्यामध्येही हलंत म हे काय आहे, व्यंजन आहे. त्यातही ते शुद्ध व्यंजन आहे कारण ते हलंत आहे. या हलंत व्यंजनाला कोणी पूर्ण केलं, तर या अस्वराने या व्यंजनाला पूर्ण केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या म या अक्षरामध्ये म प्लस अ हे दोन मूलध्वनी आहेत. म्हणजेच या दोन मूलध्वनींनी म हा शब्द बनला आणि र प्लस आ या मूलध्वनींनी रा हा शब्द बनला. म्हणजेच असं म्हणता येईल की या राम शब्दामध्ये किती मूलध्वनी आहेत एकूण, तर र प्लस आ, म प्लस अ, तर असे एकूण चार मूलध्वनी आहेत. या चार मूलध्वनींनी बनून हे चार मूलध्वनी एकत्र येऊन एक शब्द बनला जो आहे राम. ओके, नेक्स्ट आहे वर्ण. आता ज्याला आपण ध्वनी चिन्ह म्हणलं, लिपी म्हणली, त्या त्यालाच आपण वर्णसुद्धा म्हणतो. ओके, पण त्याची व्याख्या जर विशिष्ट विचारली तर ती व्याख्या परीक्षेमध्ये विचारण्यात येते आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला दिलं जातं की हे काय आहे, अक्षर आहे, वर्ण आहे, शब्द आहे, वाक्य आहे की काय आहे. तर असा वर्ण काय आहे की मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण किंवा मुळाक्षरे म्हणतात. गोष्ट लक्षात घ्या, मूलध्वनी काय आहे, मूलध्वनी काय आहे, आपले मुखावाटे निघणारे असंख्य ध्वनी हे मूलध्वनी आहेत. ओके, आणि हे काय म्हणतं, वर्ण काय म्हणतं की जे मुखावाटे निघणारे मूलध्वनी आहेत त्या मूलध्वनींना वर्ण किंवा मुळाक्षरे असे म्हणतात. ओके, आता जे तोंड आपल्या मुखातून निघणारे जे शब्द आहेत सरळ सरळ, जसे की राम, गणेश, हे शब्द हे काय आहेत, हे मूलध्वनी आहेत. ओके, तर आपण या अगोदर बघितलं गणेश हा एक गणेश, राम हे जे शब्द आहेत हे ध्वनी आहेत. ओके, पण त्या ध्वनींमध्येही काय आहे, ते ध्वनींमध्येही मूल ध्वनी आहेत, म्हणजे व्यंजन प्लस स्वर ही कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये. आणि अशा मूल ध्वनींना जे की मुखावाटे निघणारे जे मूल ध्वनी आहेत त्यांना वर्ण असे म्हणतात आणि या वर्णालाच मुळाक्षरे सुद्धा म्हणतात. मग हे जे वर्ण आहे त्याला आपण काय म्हणलेलं आहे, वर्णमाला असे म्हणलेलं आहे. वर्णमाला म्हणजेच मुळाक्षरे. ओके, तर या मुळाक्षरांचा जो बेसिक कन्सेप्ट आहे ते बघूया की मराठी भाषेतील जे ध्वनी आहेत, लिपी आहे, ते मुळात कशातून घेण्यात आलेली आहेत, संस्कृत भाषेतून घेण्यात आलेली आहेत. संस्कृत ही आपली आजी आहे आणि मराठी ही आपली आई आहे. त्याच्यामुळे आपल्या मराठीला समजून घेण्यासाठी आपल्याला संस्कृत समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे या वर्णमालेमध्ये, आपल्या मराठी वर्णमालेमध्ये काही शब्द टाकण्यात, काही वर्ण नवीन टाकण्यात आले आणि त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जसे क्ष व ज्ञ वर्ण वर्णमालेमध्ये यांचा समावेश कोणी केलेला आहे, तर श्री सबनीस यांनी त्यांना वर्णमालेमध्ये स्थान दिलेलं आहे. प्रश्न विचारण्यात येतो की क्ष व ज्ञ या संयुक्त व्यंजनांना वर्णमालेमध्ये कोणी स्थान दिलं, तर आपल्याला माहीत असायला पाहिजे श्री सबनीसांनी त्यांना वर्णमालेमध्ये स्थान दिलेलं आहे. तर मराठी वर्णमालेमध्ये मुळात एकूण बारा स्वर होते. जे पहिले पारंपरिक होतं ते मराठी वर्णमालेमध्ये एकूण बारा स्वर होते. त्याच्यानंतर या बारा स्वरांमध्ये अम आणि आहा हे दोन स्वरादी त्यामध्ये जोडण्यात आले आपल्या वर्णमालेमध्ये. मग ह्या बारामध्ये, या बारा स्वरांमध्ये अम आहा हे दोन स्वरादी मिक्स केले तर ते झाले चौदा स्वर. मग मराठी वर्णमालेमध्ये चौदा स्वर स्वर तयार झाले होते. आणि आता लेटेस्टमध्ये दोन हजार नऊच्या बेसिसमध्ये जे मराठी स्वर आहेत, जे की इंग्रजीतून नंतर ॲ आणि अ हे दोन स्वरादी घेण्यात आलेले आहेत. आणि आता सध्या आपल्या मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत, तर एकूण सोळा स्वर आहेत. तर लक्षात असू द्या, तुम्हाला काय विचारलं आहे परीक्षेमध्ये ते जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला मराठी वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती आहेत हे विचारलं तर तुमचं उत्तर हे सोळा स्वर आहेत असंच आलं पाहिजे. त्यामध्ये जर पारंपरिक वर्णमाला, आधुनिक वर्णमाला असे जर शब्द आले त्याच्यामध्ये तर त्यामध्येही मग तुम्हाला या संख्येमध्ये नीट विचार करून ऑप्शनमध्ये काय आहे त्यावर विचार करून तुम्हाला तिथे टिक करावं लागणार आहे. तर यामध्ये आधुनिक वर्णमालेमध्ये मग एकूण किती स्वर आहेत, तर सोळा स्वर आहेत, छत्तीस व्यंजने आहेत. आणि आपल्या आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण वर्ण किती आहेत मग, तर बावन्न वर्ण आहेत. ओके, तसेच आधुनिक विचारतात तसेच पारंपरिकही विचारतात. मग अशा पारंपरिक वर्णमालेमध्ये आपल्या जुन्या वर्णमालेमध्ये किती स्वर होते, तर बारा स्वर होते आणि एकूण अठ्ठेचाळीस वर्ण होते. हे आपली पारंपरिक वर्णमालेमधली संख्या आहे. हे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली आहे, विचारून झालेली आहे पोलीस भरतीमध्ये, इवन टी ई टी एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आलेली आहे.
ओके, तर ही बेसिक कन्सेप्ट आहेत जे की आपण मराठी व्याकरणाच्या संकल्पना पूर्ण करत आहोत फास्ट ट्रॅकमध्ये आणि उन्हाळी सुट्ट्यामध्ये मराठी व्याकरण हा विषय कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, I hope तुम्हाला समजत आहे यामध्ये आणि जर जरी तुम्हाला काही समजत नसेल, जर काही डाऊट येत असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमचे काही नवीन पॉईंट्स असतील जे आपण या जर तुमचे काही नवीन पॉईंट्स असतील तर तेही पॉईंट आपण यामध्ये ॲड करू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही ते जे काही पॉईंट्स माहीत असतील तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते कमेंट करून सांगा. ओके, I hope तुम्हाला आवडला आहे अशी मी आशा करते. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.